काय तुला जरा तरी वाटते नाही नवऱ्याला असं चुकवून खायला कसं वाटेल तुला?
का
हा दे की मला बी जरा खायला, एकटंच खाते बसले.
आलंच लगेच जरा कुठं खायला बसलं तर
आलंच लगेच म्हणजे नवरा जरा बाहेर गेला की अं, हळू चोरून बसायचं खायला.
चुरून काय खायचंय?
मग तुला वाटत नाही नवरा आपल्या देवाच्या घास खायला प्या ते पाणी जरा की प्याला. माणसानं बिंडवून यायचं नसते तुम्हाला फेकून द्यायचं माझे.
खायला बी सारखं बाई किरकिर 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 किर.
हा खायची पद्धत असते ना तुम्हाला. नाश्ता सकाळ जेवण दोन टाइम जेवण द्या खाताच आणि काय पाहिजे तुम्हाला?
मग तुमच्या पोटात काय दुखायला लागलं का?
दुखायचं काय संबंध आहे? जरा मागली खायला नंतर लगेच तू लागली हे करायला. हा एवढं मोठं
पडलं पडलं पाणी सांडलं सांडलं पाणी तर का अक्कल नसल्यासारखं वागायचं नुसतं ते काम नाही म्हणून मला काम वाढवून ठेवते नुसती.
चुकून चुकून सांगलं ते मी काय मुद्दाम सांगले? पुसून दे, पुसून घे तुम्ही, टेन्शन घेऊ नको. तुझ्याकडे सांगते तेव्हा गं. हा माझी मी पुसून दवा सांगते लागली सांगायला.
ती माझी मी पुसीन मग.
जरा एवढं लगेच हे केलं की नवऱ्याला नुसतं काट्या धरती दवा. हा मग स्वतः सांगत नाही का तेव्हा? एवढं नवऱ्याला करत असते का तेव्हा?
डबल काम करायची कामं नुसती लक्षणं.
हम्म डबल काम करते.
खायचं नाही पाणी सांडायची काही गरज होती का?
अगं बरं ते चुकून सांगलं ना मी, काय मुद्दाम सांगलं मी तुला सांगितलं ना, मी सांगितलं चुकून सांगले माझ्याकडे म्हणून.
प्रत्येक गोष्ट तुमच्यामुळे सांडलं, तुमच्यामुळे सगळं होतं हे, तुमच्या तुमच्यामुळे सांडलं सगळं.
आता मी काय केलं? ये खा तुझं तू तू खायला बघ.
तुम्ही तुमच्यामुळे सगळं होतं, तुमच्यामुळे.
मी काय केलं? मी तू सांगितलं का पाणी तुझं तू सांगतो.
मागितलं नसतं तर सांडलं असतं का पाणी?
कशाला सांगायचं पाणी तू? तुला बघून ठेवता येत नाही का?
नाही, तुमच्यामुळं सगळं तुमच्यामुळे सगळं होतं.
तर बघ सांग सांगतो तुला, जे खा घे तुझं तुला खा, मला नको दे.
जा तिकडे. प्रत्येक गोष्ट वाढवून ठेवायची सवय नुसती.
सार सारखं बघील तेव्हा सारखं फिटी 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 फिटी. अगं नवरा आहे ना कोण आहे सारखं फिटी फिटी मला हा नको मला खा तू, खा तू तुझं खा.
तुम्ही जाऊ.
या बाईचं डोसकं फिरलं. I I I I धुतलं लेका राव मला धुतलं हिनं. एवढासा चिवडा घेतला खायला ते बाईने किती मारावं. डोसकं फिरलं या बाईचं.
ओ एक तर मला सोडा नाही तर त्या शेजारीला सोडा.
वा, आता काय झालं? हे का
हो, पाच हजार रुपये घ्यायचं द्यायचं आणि मला सोडायचं, नाही तर त्या शेजारीला सोडायचं. काय जमते बघा तुम्हाला.
ये फंस गया सी एम।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आईला आयडिया भारी. हिला देतो पैसे, हिला जाऊन दे, शेजारणीला येऊन दे माझ्या.
अब देख तू,
ओ
हा दे, दे, दे.
देख तू, अब दे, अब तू गया बेटा,
काय विचारलंय मी?
काय देतो देतो तुला देतो
अब तू गया देख, तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे।
मला शेजार
देतो बाई देतो तुला पैसे.
देख क्योंकि मैं बहुत दिनों से तेरा, अब मैं तेरा बहुत दिनों से खेल बंद करने के चक्कर में था.
हे बघ हे आता थोडं घे, बाकीचे पैसे तुला मी नंतर देतो. हा जातो
बरं झालं त्या शेजारणीला आता सांगतो तुझी तू गाडीवर नाही आणि मला बाजारात घेऊन सोडून ये.
जा. हा ए काय काय
अहो मला बाजारात नेऊन सोडा पैसे देऊन शिना, आणि ती शेजारणीला सांगतो की तिच्या गाडी नवऱ्याच्या गाडीवर नाही आहे म्हणून शिना.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
काय कु- कुठं काय?
तुम्हाला काय वाटलं हो?
अगं नाही नाही काय नाही.
तुम्हाला काय वाटलं?
तू सो अगं म्हणजे तुला बाजारात सोडायचं आहे ना?
सोडा म्हणजे हा,
हा मग सोडतो की. मग मी कुठं काय म्हणले तेव्हा ते?
नाहीतर दुसरं काय म्हणा दिल बिल
नाही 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 अजिबात नाही. ते शेजारला सांग तू पुढं जा म्हणाव.
लगेच लागलं तर
ते शेजार तू सांग तिला पुढं जा म्हणाव, मी तुला सोडतो.
त्या दिवशी आवरायचं.
आवडतो लगेच गाडी चालू बाई. पाच हजारला चुना नशीब तीनशे रुपये दोनशे रुपये बाकीचे पैसे तर तिला कुठलं देऊ?
अ,
आ, आ- आलो की आलो, चल की पुढं चल की आलो, चावी घेतो की आलो की बाई, चावी बाई रे देवा.
त्या दिवशी या लवकर.
त्या बाईचा नवरू मला वैताग आहे नवरी.
अ.
आलो आलो.